अँटीऑक्सिडंट म्हणून जर काही शोधत असाल तर आयुर्वेदामध्ये तर असे खूप पदार्थ सांगितलेले आहेत, तीळसुद्धा त्याच्यापैकीच एक आहे. काळ्या तिळाचं जर तेल मिळालं तर आर्थरायटिस म्हणजे संधिवातामध्ये ते उत्तम काम करतं. घनदाट केस, मुलायम केस याच्यासाठी हा बेस्ट फॉर्म्युला आयुर्वेदात सांगितला आहे. Iron, calcium, zinc, vitamin E, selenium, B one, B three, B six. Anti इन्फ्लेमेटरीच्या शोधातच अख्खं जग आहे की सूज निर्माण होते आणि त्याच्यामुळे काही आजार निर्माण होत आहेत. आता त्यांना कसं रोखायचं, असं काही अँटी इन्फ्लेमेटरी आहे का? तीळ त्याच्यापैकी एक आहे. नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, हल्ली जुनाट आजाराचे म्हणजे क्रोनिक डिसीजचे जे पेशंट आहेत हे खूप वाढलेले दिसत आहेत. आता याच्या मागे काय कारण आहे किंवा क्रोनिक डिसीज होतो म्हणजे नेमकं काय होतं, आजार एखादा जुनाट होतो म्हणजे नेमकं काय होतं, तर तो आज समजा सर्दी आहे तर सर्दी पाच सात दिवस सर्दी असणं वेगळं आणि कायमच सर्दी असणं म्हणजे आपण म्हणतो की त्याला जुनाट सर्दी आहे हे वेगळं, किंवा सांधेदुखी कधीतरी सांधे दुखले, कधीतरी गुडघे दुखले खूप काम केल्यानंतर ती गोष्ट वेगळी असते. परंतु दहा वर्षांपासून माझे गुडघे दुखत आहेत तर त्याला आपण म्हणतो की हे जुनाट सांधेदुखी आहे. जुनाट असे त्वचारोगसुद्धा असतात, क्रोनिक स्किन डिसीजेस, की ज्याच्यामध्ये वर्षानुवर्ष ते त्वचारोग बरेच होत नाहीत. तर एखादा आजार असा वर्षानुवर्ष बराच होत नाही याचं काय कारण असतं? तर याचं कारण जनरली असं सांगितलं जातं की बॉडीमध्ये ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस खूप जास्त मोठ्या प्रमाणात वाढला तर मग आजार बरेच होत नाहीत. आता हा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस म्हणजे नेमकं काय, तर अगदी सोप्या भाषेत किंवा आयुर्वेदाच्या भाषेत सांगायचं झालं तर जर आपले जे काही सप्तधातू आहेत शरीरातले, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र, या सात धातूंनी आपलं शरीर बनलेलं आहे. या धातूंमध्ये जर दौर्बल्य निर्माण झालं किंवा ह्या धातूंचा क्षय व्हायला लागला, क्षय म्हणजे काय, तर जितक्या प्रमाणात ह्या धातू हे धातू खर्च होत आहेत तितक्या प्रमाणात ह्या धातूंची निर्मिती होत नसेल तर त्याला धातुक्षय म्हटलं जातं. असं व्हायला लागलं किंवा ह्या धातूंमध्ये जर दुष्टी निर्माण झाली म्हणजे वात पित्त कफांनी ह्या धातूंना हे, हे धातू दूषित व्हायला लागले तर आपल्या शरीरामध्ये कुठलाही आजार निर्माण झाला की तो लवकर बरा होत नाही, तो जुनाट स्वरूप धारण करतो. मग आता याच्यामध्ये ज करायचं काय, तर असं सांगितलं जातं की अँटीऑक्सिडंटचं प्रमाण आपल्या आहारातलं किंवा दैनंदिन याच्यामधलं वाढलं पाहिजे. आता हे अँटीऑक्सिडंट म्हणजे काय, तर ऑक्सिडेशन प्रोसेसला थोडंसं ते लिमिट करणारे पदार्थ. थोडक्यात काय, आयुर्वेद सांगतोय की इथे रसायन गुणधर्माचे पदार्थ घेतले पाहिजेत. रसायन म्हणजे केमिकल नाही, तर रसायन म्हणजे ह्या धातूंचं पोषण करणारे, ह्या धातूंचं दौर्बल्य काढून टाकणारे असे पदार्थ आपण घेतले पाहिजेत. असाच एक पदार्थ आपण बघणार आहोत की जो अँटीऑक्सिडंट म्हणून खूप उत्तम काम करतो, तो म्हणजे तीळ. आज आपण तीळ खाण्याचे काय काय फायदे आहेत हे बघणार आहोत. आता तिळाच्या बाबतीत हे निश्चित आहे की क्रोनिक डिसीजेसमध्ये तो काम करतो, कारण तो अँटीऑक्सिडंटचं काम करतो. हे तीळ व्हेजिटेरियन लोकांसाठी तर कमालीचा प्रोडक्ट आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण सायन्स असं सांगतं की ते प्रोटीनचा एक रिच सोर्स आहे, म्हणजे त्याच्यातून आपल्याला प्रोटीनसुद्धा मिळतं. अजून एक ह्या तिळाचा गुणधर्म सांगितलेला आहे तो असा की ते अँटी इन्फ्लेमेटरी आहे, त्यांच्याकडे अँटी इन्फ्लेमेटरी ही ॲक्शन आहे. म्हणजे काय, तर आपल्या शरीरामध्ये जर कुठे सूज निर्माण होत असेल तर ती सूज कमी करण्याचं किंवा ती सूज निर्मितीला विरोध करण्याचं काम हे तीळ करत असतात. म्हणजे सांध्यांची सूज असेल किंवा कुठल्याही एखाद्या अवयवाला जर सूज येत असेल तर ही सूज कमी करण्यासाठी सुद्धा तिळाचे अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीचा आपल्याला उपयोग होत असतो. आणि शिवाय असंही सांगितलेलं आहे की हे जे तीळ आहेत हे तीळ कोलेस्ट्रॉल कमी करण्याचं सुद्धा काम करतात. आता तुम्ही म्हणाल अरे त्या तिळातून तर तेल निघतं, मग हे तीळ कोलेस्ट्रॉल कमी कसे करतात? तर इथे लक्षात घ्या की तिळातून तेल जरी निघत असलं तरी हे तेल फक्त गुड कोलेस्ट्रॉल म्हणजे एच डी एल वाढण्यासाठी जास्त उपकारक आहे. ते लीदल कोलेस्ट्रॉल म्हणजे जे घातक कोलेस्ट्रॉल आहे ते तितक्या प्रमाणात वाढवत नाही आणि म्हणूनच तीळ कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी सुद्धा आपण वापरू शकतो असं काही ठिकाणी सांगितलं जातं. ह्या तिळामध्ये आयर्नसुद्धा आहे, आयर्नचा तो सोर्स आहे. आयर्न कशासाठी लागतं तर रक्तवाढीसाठी लागतं. झिंकसुद्धा आहे. समजा तुम्हाला ॲनिमिया वगैरेचा त्रास असेल म्हणजे रक्त कमी होत असेल आणि त्यामुळे काही लक्षणं निर्माण होत असतील तर तिथे झिंक लागतं आपल्याला. तर असं झिंकसुद्धा ह्या तिळामध्ये आहे. त्याच्यामध्ये कॅल्शियमसुद्धा आहे. कॅल्शियम कशासाठी लागतं सांगायची गरज नाही, हाडांच्या मजबूतीसाठी कॅल्शियम गरजेचं असतं. शिवाय याच्यामध्ये व्हिटॅमिन ई सुद्धा आहे. व्हिटॅमिन ई हे अँटीऑक्सिडंट समजलं जातं. याच्यामध्ये अजून एक मायक्रोमॉलिक्युल आहे तो म्हणजे सेलेनियमसुद्धा याच्यामध्ये आहे. सेलेनियम कशासाठी लागतं बॉडीला तर आपले जे थायरॉईड ग्लँड आहे त्याच्यातून टी थ्री आणि टी फोर हे जे हार्मोन सिक्रेट होतात त्याच्या निर्मितीसाठी सेलेनियमची गरज असते. आता त्याच्या आपण खोलामध्ये जाणार नाही आहोत, परंतु हे सगळं आहे. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन बी वन आहे, बी थ्री आहे, बी सिक्स आहे. अशा प्रकारे व्हिटॅमिनची आणि जे काही मायक्रोमॉलिक्युल्स किंवा मॉलिक्युल्स आपल्या शरीराला गरजेचे आहेत असं बरेचसे अंश किंवा बरेचसे घटक हे तिळामध्ये आहेत. थोडक्यात तिळामध्ये बरंच काही आहे आणि त्याचा आपल्या शरीराला मोठ्या प्रमाणात उपयोग होत असतो. परंतु खरं तर हे असं एखाद्या पदार्थाविषयी सांगत असताना की त्याच्यामध्ये हे हे आहे म्हणून आता ते आपल्या बॉडीला असं असं उपयोगी आहे आणि ते खा, ही सांगण्याची पद्धत ही परिपूर्ण पद्धत नाही आहे. हे कुठेतरी चाचपडल्यासारखं इथे होतं. मग परिपूर्ण पद्धत कोणती तर जर तुम्ही तिळाचे आयुर्वेदाने सांगितलेले गुणधर्म बघितले तर असं लक्षात येईल की आयुर्वेदाला तर हे खूप वर्षांपासून, खूप शतकांपासून मी म्हणेल की आधीच माहिती होतं आणि आयुर्वेदाने त्याचे जे काही गुणधर्म आहेत ते सांगितलेले आहेत आणि तशा पद्धतीने जर आपण त्याचा वापर केला तर नक्कीच आपल्या शरीरावरती जे सुपरिणाम आपल्याला घडवून आणायचे आहेत ते आपण आणू शकतो. मग आता आयुर्वेद काय म्हणतोय तर आयुर्वेद असं सांगतोय की हे तीळ जे आहेत हे उत्तम प्रकारचे वातशामक आहेत, वातघ्न आहेत, वाताचा नाश करणार आहेत. म्हणजे काय तर आपल्या शरीरामध्ये जर वात वाढला असेल आणि आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की वाताद्रुते नास्ति रुजा, म्हणजे काय की वात वाढल्याशिवाय शरीरात कुठलीही वेदना होऊ शकत नाही. म्हणजेच काय तर आपल्या शरीरातली वेदना कमी करण्याचं काम हे तीळ करत असतात. कसं वापरायचं आहे तर तिळाचं तेल अभ्यंगासाठी नियमितपणे वापरू शकता. अभ्यंग करायला तिळाचं तेल हे सर्वश्रेष्ठ तेल आहे असं त्यामुळंच सांगितलेलं आहे. शिवाय तुम्ही काही प्रमाणामध्ये तीळ चावूनसुद्धा खाऊ शकता. याने आपल्या शरीरात जर कुठे वेदना असतील तर ह्या वेदना कमी करण्याचं काम होतं, कारण त्याने वात कमी होण्याचं काम होतं.
अगदी तुमची मान दुखत असेल, पाठ दुखत असेल, कंबर दुखत असेल किंवा सगळंच अंग दुखत असेल तर इथे सुद्धा तुम्ही जर नियमितपणे तिळाच्या तेलाने अभ्यंग केलं तर अशा पद्धतीने केलेल्या अभ्यंगाने आपल्या शरीरातला वात कमी होतो. मगाशी मी सांगितलंच आहे की त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, अँटीऑक्सिडंट आहे, या सगळ्याचा फायदा आपल्या शरीराला मिळतो. आणि वारंवार असं मानपाठ दुखणं, कंबर दुखणं, हातपाय दुखणं, सांधे दुखणं या सगळ्या गोष्टींमध्ये तिळाच्या तेलाच्या अभ्यंगाचा फायदा हा मिळतोच मिळतो. याशिवाय आयुर्वेद असं सांगतोय की हे जे तीळ आहेत हे संधानीय आहेत, व्रणशोधन आहेत आणि व्रणरोपणसुद्धा आहेत किंवा रोपण गुणधर्मसुद्धा त्याच्यामध्ये आहे. संधानीय म्हणजे काय, तर कुठलीही गोष्ट जोडणारी, म्हणजे समजा तुमची त्वचा हिवाळ्यामध्ये रखरखीत होत असेल, फाटत असेल, खरखरीत होत असेल तर तिथे त्याच्या अभ्यंगाचा उपयोग होणार आहे. किंवा बऱ्याच जणांना ओठ फाटण्याच्या समस्या असते की हिवाळा आला रे आला की त्यांच्या ओठांना भेगा पडायला सुरुवात होतात, टाचेला भेगा पडतात, तर इथे सुद्धा तिळाच्या तेलाचा किंवा तिळाचा संधानीय हा जो गुण आहे हा आपल्याला दिसतो. याशिवाय जर अस्थिभग्न झालेला असेल म्हणजे काय, तर एखाद्याला फ्रॅक्चर झालेलं असेल तर पूर्वीच्या काळामध्ये त्याच्यामध्ये तेलाची धारा धरली जात असायची की ज्याच्यामुळे ह्या तेलाच्या धारेमुळे त्याच्या त्याचा जो काही परिणाम होतो तो वातशामक होतो आणि अस्थि लवकर लवकर भरायला किंवा संधान व्हायला अस्थींचं ही मदत होत असते. व्रणशोधन म्हणजे काय आणि व्रणरोपण म्हणजे काय, तर व्रणातली घाण दूर करणारं किंवा व्रण लवकर भरून आणणारा असा सुद्धा गुणधर्म ह्या तिळामध्ये सांगितलेला आहे. पूर्वीच्या काळामध्ये जर एखादी जखम झाली तर त्या जखमेवरती तिळाचा कल्क म्हणजे थोडे तीळ घेऊन ते वाटून त्याचा लगदा तयार करून तो लगदा त्या जखमेवरती बांधला जायचा किंवा लावला जायचा, त्याचा लेप केला जायचा, याने ती जखम स्वच्छ व्हायची आणि ती जखम लवकर भरून यायला सुद्धा मदत व्हायची. तसंच ते रोपणसुद्धा सांगितलं आहे. रोपण म्हणजे काय, तर जखम नुसती स्वच्छ करणं नाही, तर जखम लवकर भरून आणणं, की ती जागा तिथे जो काही खड्डा असेल झालेला तर तो भरून आणणं. मग आता याचाच उपयोग अनेक लोक किंवा अनेक तरुण मला विचारतात, पिंपल्सचे खड्डे झालेले आहेत तिथे आणि ते भरून येतील का, तर इथे भरून येण्यासाठी रोपण गुणधर्माची जी काही आयुर्वेदात औषधं आहेत, या तीळ तीळ तर आहेच, अजूनही आहेत, तर अशी औषधं वापरली जातात. तर सांगण्याचा मुद्दा आहे की जर तुमच्या शरीरावरती व्रणशोधन किंवा व्रणरोपण किंवा संधानीय असं काम करायचं असेल तरीसुद्धा तिळाच्या तेलाने केला जाणारा अभ्यंग हा फायदेशीर ठरू शकतो. तिळाचे गुणधर्म सांगताना आयुर्वेदाने अजून दोन चांगले शब्द वापरलेले आहेत, ते म्हणजे हे तीळ केश्य आहेत आणि त्वच्च आहेत. केश्य म्हणजे काय, तर केसांसाठी चांगले, त्वच म्हणजे त्वचेसाठी चांगले. आता त्वचेसाठी कसे चांगले आहेत, तर अभ्यंग नियमितपणे जर तुम्ही केला तर निश्चितपणे आपली जी त्वचा आहे ती चांगली राहते. अभ्यंगाचे काय काय फायदे आहेत, त्वचेला त्याचे काय काय फायदे होतात हे डिटेल आपण काही व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे की रिंकल्स लवकर पडत नाही, म्हणजे त्वचेला सुरकुत्या लवकर पडत नाही, त्वचा तजेलदार राहते, हायड्रेटेड राहते, बरेच फायदे आहेत. जे काही काळे डाग वगैरे असतील तर ते सुद्धा निघून जातात, त्वचा मऊ मुलायम होते. हे सगळे अभ्यंगाचे मिळणारे फायदे आहेत आपल्याला, तर ते त्याबद्दल आता सविस्तर सांगत नाही. केशसुद्धा सांगितलेले आहेत. केश म्हणजे काय, तर केसांसाठी सुद्धा चांगले आहेत.
आयुर्वेद असं सांगतोय की जर तुम्ही तिळाच्या मुळांचा म्हणजे तिळाच्या झाडाच्या मुळांचा आणि पानांचा काढा करून त्या काढ्याने केस धुतले तर तुमचे केस हे अतिशय घनदाट आणि मुलायम होतात. आता इथे तुम्ही म्हणाल की मग हे तिळाचं पानं किंवा तिळाचे मुळं आम्हाला कुठं मिळणार, तर ठीक आहे, ती नाही मिळाली तर तुमचं जे हेअर ऑइल आहे या हेअर ऑइलमध्ये थोडंसं प्युअर तिळाचं तेल जर तुम्ही मिक्स केलं, शुद्ध तिळाचं तेल, घाण्यातून घाण्यावरून काढलेलं तिळाचं तेल जर तुम्हाला मिळालं, ते जर तुम्ही तुमच्या हेअर ऑइलमध्ये काही प्रमाणात मिक्स करून ठेवलं तर त्याचा केश म्हणून सुद्धा वापर तुम्ही करू शकता. बाकी आयुर्वेद असं सांगतोय की ते दंत्य आहे. दंत्य म्हणजे काय, तर दातांसाठी हितकारी, आणि बल्य, बल्य म्हणजे काय तर बल वाढवणारं सुद्धा आहे. आता इथे दंत्य वापर कसा करायचा हे मी मागे एकदा सांगितलेलं आहे की जर तुम्ही एक चमचाभर काळे तीळ चावून खाल्ले तर तुमचे जे काही हलणारे दात आहेत ते सुद्धा घट्ट व्हायला किंवा हिरड्यांना मजबूती द्यायला सुद्धा हे तीळ मदत करत असतात आणि त्या योगे दातांचं मजबूतीकरण हे सुद्धा ह्या तिळांच्या योगे होत असतं. कारण जनरली होतं काय की शरीरात जर वात वाढला तर आपले वेगवेगळ्या प्रकारच्या दातांच्या समस्या आपल्याला निर्माण व्हायला लागतात. आश्चर्याची गोष्ट अशी आहे की दातांच्या बाबतीत हे जे तीळ आहेत हे कृमिघ्नसुद्धा आहेत. त्यामुळे जर दातांमध्ये कृमी होत असतील, दात हलत असतील किंवा दातांच्या समस्या वारंवार उद्भवत असतील तर काळे तीळ चावून खाणं हा सुद्धा एक खूप चांगला उपाय आहे. तर आता हे झाले तिळाचे फायदे. मग आता याच्या पुढचा अगदी ऑब्व्हियस प्रश्न असा आहे की डॉक्टर मग कोणते तीळ खायचे? तर बघा, आयुर्वेद असं म्हणतोय की तीन प्रकारचे तीळ असतात. एक श्वेत तीळ, रक्ततीळ आणि कृष्णतीळ. श्वेत म्हणजे काय, पांढऱ्या रंगाचे, रक्ततीळ म्हणजे लाल वर्णाचे, खरं तर हे फारसे बघायला मिळत नाहीत, आणि कृष्णतीळ म्हणजे काळे तीळ. आता जर तेलाचं याच्यातलं प्रमाण जर आपण बघितलं तर जे पांढरे तीळ आहेत त्याच्यातून तेल खूप जास्त मोठ्या प्रमाणात निघतं आणि तेच तीळ जास्त म्हणजे बाजारामध्ये किंवा दुकानामध्ये तेच तीळ जास्त असतात किंवा तुम्हाला मिळणारं जे तिळाचं म्हणून जे तेल आहे ते तेल तुम्हाला पांढऱ्या तिळाचंच असण्याची शक्यता जास्त आहे. मग आता इथे अभ्यंगासाठी वगैरे हे तेल आपण नक्कीच वापरू शकतो, परंतु औषधी गुणधर्मासाठी फक्त तीळ जर तुम्ही वापरणार असाल तर कोणते वापरायचे? तर मी मगाशी सांगितलं की समजा दातांसाठी वापरायचे, तीळच वापरायचे, चावून खायचे, तर तिथे मात्र आवर्जून आपण कृष्ण तीळ म्हणजे काळे तीळ हे वापरले पाहिजेत. मग आता ह्या काळ्या तिळाचंच तेल वापरलं तर नाही चालणार का? चालेल, एक शंभर टक्के चालेल, त्याचा खूप जास्त फायदा आपल्याला मिळेल, परंतु ते अवेलेबिलिटी जी आहे त्याची ती कमी प्रमाणात असते. आपल्याला निश्चितपणे सांगू शकत नाही की हे जे तेल आपल्याला मिळते हे कोणत्या तिळांपासून बनवलेले. मग याच्यावरती काय मार्ग काढता येऊ शकतो का? तर येऊ शकतो. हल्ली तेलाचे जे घरगुती घाणे आहेत यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, तर आपण तिथे जर काळे तीळ त्यांना नेऊन दिले आणि आपल्यासमोर त्या तिळाचं काळ्या तिळांचं तेल काढून घेतलं तर निश्चितपणे त्या तिळांनी केलेला त्या तेलाने केलेला जो अभ्यंग आहे ह्या आपल्या शरीरासाठी एक वरदान आहे असं म्हटलं तरी चालेल. तर आणि हां, नसेल जर अगदी काळे तीळ अवेलेबल नसतील तर जे तीळ तेल बाजारामध्ये मिळतं ते वापरलं तरीसुद्धा चालेल, त्याने सुद्धा फायदा मिळताना दिसतो. हां, काही लोक विचारतात की हे तीळ तसेच खायचे कच्चे की थोडे भाजून खायचे?
तसेही खाल्ले तरी चालतात. भाजून खाल्ले तर थोडं पचायला हलके होऊ शकतात, भाजूनसुद्धा तुम्ही खाऊ शकता. आणि औषधी गुणधर्मांसाठी जर खात असाल, चमचाभरच खायचे असतील तर शक्यतो काळे तीळ मिळवण्याचा प्रयत्न करा, ते खा. नाहीच मिळाले तर पांढरे तीळसुद्धा उपयोगी आहेत. तीळ उत्कृष्ट प्रकारचे जसे वातशामक आहेत तसंच तीळ हे पित्त वाढवण्याचं आणि कफ वाढवण्याचं सुद्धा काम करत असतात. त्यामुळे जर तुमच्या शरीरामध्ये अतिरिक्त उष्णता असेल, तुम्हाला पित्ताचा भयंकर त्रास असेल तर मात्र तुम्ही असं तिळ तीळ खाणं किंवा तेल लावणं वगैरे हे टाळलं तरी चालेल. किंवा जनरली आयुर्वेदाने काय सांगितलेलं आहे की एक वेळ तुम्ही तीळ औषध म्हणून खाऊ शकता, चावून वगैरे खाऊ शकता, कारण तिथे त्याचं प्रमाण कमी असतं. असं काही कोणी वाटीभर तीळ खा वगैरे असं सांगितलेलं कधीच नाही आहे, कुठेच नाही आहे. अगदी चमचाभर वगैरे तीळ खायला सांगितलेले आहेत. त्यामुळे तशा पद्धतीने आपण वापर करू शकतो. परंतु इंटरनली अभ्यंतरतः तीळ तेल वापरू नका असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. याचं आश्चर्याची गोष्ट आहे की हे जे जे तीळ तेल आहे हे तिळतेल जर बाहेरून लावलं, अभ्यंग केला किंवा थोडक्यात मसाजसाठी वगैरे वापरलं तर ते त्वच्च आहे, चक्षुष्य आहे. परंतु तेच जर आपण इंटरनली वापरलं म्हणजे आहारामध्ये जर तिळतेल वापरायला सुरुवात केली तर ते त्वचेसाठी चांगलं नाही, डोळ्यांसाठी चांगलं नाही असं सुद्धा आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. त्यामुळे तीळ वापरू शकता का खाण्यासाठी? तर हो, वापरू शकता. त्यातही जर अगदीच उन्हाळा आहे किंवा शरद ऋतू आहे, उष्ण ऋतू आहे किंवा आणि तुमची उष्ण प्रकृती आहे, पित्ताचा काही त्रास आहे तर कमी प्रमाणात वापरा किंवा वापरू नका असं सांगितलेलं आहे. तेल वापरायचा नियम काय, तर तेल बाहेरून वापरू शकता, अभ्यंतरतः खाण्यासाठी मात्र तीळ तेल वापरू नका. हां, मग आता बऱ्याचदा तर अनेक डॉक्टर काही सिद्ध तेलं पिण्यासाठी सुद्धा देतात, ते पण तीळ तेलच असतं सिद्ध केलेलं. मग ते कसं काय? तर बघा, त्याचा वापर हा मर्यादित कालावधीसाठी असतो, तो वैद्यांच्या सल्ल्याने असतो. त्यांनी तुमची तुमचा आजार, तुमची प्रकृती हे सगळं बघितलेलं असतं आणि त्यानुसार विशिष्ट कालावधीसाठी त्यांनी तो उपाय सांगितलेला असतो, तिथे तो चालतो. परंतु रुटीन म्हणून मग आता चला तीळ एवढे चांगले आहेत तर मग आता शेंगदाणा तेल किंवा करडी तेल किंवा बाकीचे तेलं बंद करतो आणि त्याच्याऐवजी तिळाचंच तेल आहारामध्ये स्वयंपाकासाठी वापरायला सुरुवात करतो, असं करणार असाल तर ते करू नका, ते असं सांगितलेलं नाही. असो, तर आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा विषय तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. याबद्दल तुमच्या अजूनही काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि हो, चॅनल चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.